नमस्कार मित्रांनो, शिवा ही झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. या मालिकेतील आशू आणि शिवा ही जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. शिवा मालिकेत अभिनेत्री पूर्वा कौशिक आणि अभिनेता शाल्व किंजवडेकर मुख्य भूमिकेत आहे. शिवा ही मालिका प्रचंड लोकप्रिय आहे. तर बिग बॉस मराठी फेम अभिनेत्रीची शिवा मालिकेत वर्णी लागली आहे. अभिनेत्री अमृता धोंगडे शिवा मालिकेत दिसणार आहे. या मालिकेत तिची एंट्री होणार आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये तिची झलक दिसली आहे. शिवा मालिकेमध्ये अमृता नेहा ही भूमिका साकारताना दिसणार आहे. एकीकडे शिवा आणि आशूचं नातं खुलत असताना नेहाची एंट्री झाली आहे. नेहामुळे शिवा आणि आशूच्या नात्यात दुरावा येणार का हे येणाऱ्या काही भागामध्ये पाहायला भेटणार आहे. दरम्यान शिवा या मालिकेतून अमृता झी मराठीवर पुनरागमन करत आहे. याआधी अमृता मिसेस मुख्यमंत्री मालिकेत दिसली होती. या मालिकेत तिने मुख्य भूमिका साकारली होती. या मालिकेनेच अमृताला लोकप्रियता मिळवून दिली होती. अमृता धोंगडे हा मराठी टेलिव्हिजनचा लोकप्रिय चेहरा आहे. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात ती सहभागी झाली होती. तर मित्रांनो, आपल्यांना झी मराठीवरील शिवा ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.